Hello everyone, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रात समग्र Bhugol याविषयी माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रात समग्र Bhugol भाग दोन यामध्ये आपण महाराष्ट्राची प्राकृतिक रचना, महाराष्ट्राचे हवामान, वनस्पती जीवन, उद्योग, संपत्ती, अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने आणि वनस्पती जीवन याविषयी माहिती घेणार आहोत. या लेक्चरच्या पहिल्या भागामध्ये आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग, त्याचे जिल्हावार विभाजने, स्थान, क्षेत्रफळ इत्यादी विषयी माहिती घेतली आहे. यामध्ये आपण महाराष्ट्राची प्राकृतिक रचना यात कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट तसेच महाराष्ट्रातील डोंगराळ प्रदेश इत्यादी विषयी माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील प्राकृतिक रचना. महाराष्ट्राचा बहुतांश भाग हा ज्वालामुखी निर्मित बेसॉल्ट या खडकाचा बनलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जुने अनावृत खडक वैनगंगेच्या खोऱ्यामध्ये आढळतात. त्यानंतर विदर्भ व शेवटी तापी खोरे असा क्रम लागतो. आता आपण पाहूया कोकण किनारपट्टी किंवा कोकणचा किनारा. कोकण किनारपट्टीचा विस्तार हा उत्तरेकडील दमणगंगेच्या खोऱ्यातून दक्षिणेकडे तेरेखोल खाडीपर्यंत सातशे वीस किलोमीटर लांबीचा प्रदेश इतका आहे. यालाच कोकण किनारा म्हणतात. कोकण किनाऱ्याची सरासरी रुंदी ही चाळीस ते ऐंशी किलोमीटर आहे. आता कोकण किनारपट्टीविषयी काही माहिती घेऊया आपण. कोकण किनार कोकण किनारपट्टीचा जो अरबी समुद्रालगतचा सखल भाग आहे त्याला खलाटी असे म्हणतात, तर कोकणातील डोंगराळ व उच्च भागास वलाटी असे म्हणतात. कोकण किनाऱ्यावर असणारी एकूण बंदरे ही म्हणजे एकोणपन्नास. रायगड जिल्ह्यात तयार करण्यात आलेले अत्याधुनिक बंदर जे एन पी टी म्हणजेच जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट याला न्हावाशेवा बंदर असेही म्हणतात. जे एन पी टी बंदर बांधण्यामध्ये कॅनडा या देशाने मदत केली होती. कोकण किनाऱ्यावर सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्याला दोनशे चाळीस किलोमीटर लांबीची कोकण किनारपट्टी लाभलेली आहे. म्हणूनच हा जिल्हा मासेमारीमध्ये आघाडीवर आहे. महाराष्ट्राच्या एकूण मत्स्य उत्पादनापैकी खाऱ्या पाण्यातील मासे यांचा प्रमाण जास्त आहे. त्यामध्ये मुंबई हा जिल्हा सर्वप्रथम आहे.
महाराष्ट्रातील पहिले मत्स्यालय हे मुंबई येथील तारपोरवाला येथे आहे, तर राज्यातील नवे प्रस्तावित मत्स्यालय हे वर्सोवा येथे आहे. कोकण किनाऱ्याजवळील तेल क्षेत्रे बॉम्बे हाय व वसई हाय यापैकी बॉम्बे हाय हे पहिलं आहे. कोकणातील नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत प्रकल्प हे उरण आहे, जे रायगडमध्ये आहे. कोकण किनाऱ्यावरील बेटे. कोकण किनाऱ्यावर मुंबई, साष्टी, खांदेरी, उंदेरी, घारापुरी व अंजदीव ही बेटे आहेत. आता आपण पाहूया कोकण किनाऱ्यावरील प्रमुख नद्या. कोकण किनाऱ्यावर वसई, धर्मतर, महाड, चिपळूण, दाभोळ व जयगड या प्रमुख नद्या आहेत. तसेच राजापूर व विजयदुर्ग, दातावरी, मनोरी, मालाज, माहीम, पेनेवल आणि बालकोट याही मुख्य नद्या आहेत. तर ही माहिती घेतली आपण कोकण किनाऱ्याविषयी. आता आपण पाहूया पश्चिम घाट, ज्याला सह्याद्री असेही म्हणतात. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरपासून कोल्हापुरातील चंदगडपर्यंत आठशे किलोमीटरचा पट्टा म्हणजे सह्याद्री होय. सह्याद्रीची निर्मिती ही प्रस्तरभंगामुळे झाली आहे असे सांगितले जाते. सह्याद्रीची म्हणजे पश्चिम घाटाची सरासरी उंची नऊशे मीटर इतकी आहे. सह्याद्रीचा पूर्व उतार हा मंद असून पश्चिम किनारपट्टी खचल्यामुळे पश्चिम उतार अधिक तीव्र आहे. सह्याद्री पर्वतरांग ही महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक असून त्यात अनेक नद्यांचा उगम झालेला आहे. सह्याद्रीची महाराष्ट्रातील उंची उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी होत जाते. सह्याद्रीमुळे नद्यांची पूर्व वाहिनी व पश्चिम वाहिनी अशी विभागणी झालेली आहे. सह्याद्रीच्या उपरांगा. गोदावरी व तापीचे खोरे वेगळे करणारी नाशिक जिल्ह्यातून पूर्वेकडे जाणारी डोंगररांग, ज्याला आपण सातमाळा डोंगररांग असे म्हणतो. सातमाळा डोंगररांगचे औरंगाबाद जिल्ह्यातील नाव अजिंठा डोंगर. यात प्रसिद्ध देवगिरी किल्ला व वेरूळ, अजिंठा लेण्या इत्यादी आहेत. हरिश्चंद्र बालाघाट रांग ही पुणे व नगर जिल्ह्याच्या सीमेवरून पूर्वेकडे जाणारी गोदावरी भीमा नदीचे खोरे वेगळे करणारी रांग म्हणून ओळखले जाते. शंभू महादेव डोंगर रांगेतील पाचगणीतील प्रसिद्ध पठार, ज्याला टेबल लँड पठार असेही म्हणतात. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील उंच शिखरे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाईचे शिखर आहे. कळसुबाईचे शिखर हे नाशिक व अहमदनगरच्या सीमेवर आहे, परंतु ते अहमदनगरमध्ये आहे असेच म्हटले जाते. कळसुबाई शिखराची उंची ही सोळाशे शेहेचाळीस मीटर एवढी आहे. यानंतर आहे साल्हेर.
साल्हेर याची उंची पंधराशे सदुसष्ट मीटर एवढी आहे व साल्हेर हे नाशिक जिल्ह्यामध्ये मोडतो. यानंतर आहे महाबळेश्वर. महाबळेश्वरची उंची चौदाशे अडतीस मीटर एवढी आहे. महाबळेश्वर हे शिखर साताऱ्यामध्ये आहे. यानंतर आहे हरीश हरिश्चंद्रगड, जो अहमदनगरमध्ये आहे आणि त्याची उंची चौदाशे चोवीस मीटर एवढी आहे. पाचवे शिखर आहे सप्तशृंगी, ज्याची उंची चौदाशे सोळा मीटर आहे आणि तेही नाशिकमध्येच आहे. आणि जो सहावा आहे त्र्यंबकेश्वर, त्याची उंची तेराशे चार मीटर आहे आणि तोही नाशिकमध्येच आहे. तर ही घेतली आपण माहिती महाराष्ट्रातील उंच शिखरांविषयी. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील दख्खनचे पठार. महाराष्ट्रातील दख्खनचा पठार हा हा प्रदेश सह्याद्रीपासून पूर्वेकडे सूरजगड, भामरागड व चिरवली टेकड्यापर्यंत विस्तारलेला आहे. हा अतिशय प्राचीन प्रदेश असून याची निर्मिती सात कोटी वर्षापूर्वी झालेली आहे. एकोणतीस वेळा भेगी उद्रेक होऊन लावा रसाचे थरावर थर साचून याची निर्मिती झाली आहे असे वैज्ञानिक सांगतात. हे पठार मुख्यतः बेसॉल्ट खडकापासून तयार झालेले आहे. दख्खन पठाराची सरासरी पश्चिमेकडील उंची ही साठ मीटर आहे, तर पूर्वेकडील उंची ही तीनशे मीटर इतकी आहे. याची एकूण सरासरी उंची ही चारशे पन्नास मीटर एवढी आहे असे सांगितले जाते. पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना बेसॉल्टची जाडी कमी होत जाते, तर दक्षिण कोकणात बेसॉल्टचे थर खनन क्रियेने निघून गेल्याने वालुकाश्म व गारगोटी हडक उघडे पडलेले आहे. गोंडवाना क्षितिज समांतर थर थिजून सपाट घाटमाथे व पायऱ्या पायऱ्याची रचना असणारी भुरुपे निर्माण झालेली आहेत. तर ही माहिती घेतली आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागाविषयी. आता आपण पाहूया महाराष्ट्राचे हवामान. महाराष्ट्राचे हवामान हे उष्णकटिबंधीय मोसमी प्रकारचे हवामान आहे. कोकणात उष्ण, सम व दमट, तर सह्याद्री पर्वतावर आर्द्र व थंड हवामान असते. महाराष्ट्राच्या पठारावर उष्ण व कोरडे व विषम हवामान आढळते. अरबी समुद्रावरून येणारे मान्सून वारे कोकण व घाटमाथ्यावर जास्त पाऊस देतात. सह्याद्री पर्वत ओलांडताना प्रतिरोध पर्जन्यामुळे सर्वात जास्त पाऊस पडतो. मावळच्या पूर्व भागात मध्यम पाऊस पडतो. पर्जन्य छायेच्या प्रदेशाकडे पावसाचे प्रमाण कमी कमी होत जाते.
देशावर अवर्षणग्रस्त प्रदेशात अतिशय कमी पाऊस पडतो, म्हणून त्याला अवर्षणग्रस्त असेही जाहीर करण्यात आले आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशाकडे पावसाचे प्रमाण कमी कमी होत जाते, तर देशावर अवर्षणग्रस्त प्रदेशात अतिशय कमी पाऊस पडतो, म्हणूनच देशाला अवर्षणग्रस्त असे जाहीर करण्यात आले आहे. विदर्भाच्या पूर्व भागात बंगालच्या उपसागरावरून वाहत येणाऱ्या वाऱ्यापासूनही काही पाऊस पडतो, यामुळे विदर्भामध्ये पावसाचे प्रमाण वाढते. महाराष्ट्रातील पर्जन्य. नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून प्रतिरोधक पर्जन्य पडतो. कोकणातील पर्जन्याची वार्षिक सरासरी ही दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे मिलीमीटर एवढी आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण. महाराष्ट्रातील अंबोली जे सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मोडते या ठिकाणी सात हजार दोनशे मिलीमीटर इतका उच्च पाऊस पडतो, म्हणून त्याची नोंद सर्वाधिक पावसाचे ठिकाण म्हणून केली जाते. कोकणात उन्हाळ्यामध्ये आंबेसरी हा पाऊस पडतो. अवर्षणग्रस्त भागामध्ये पाचशे मिलीमीटरहूनही कमी पाऊस पडतो. महाराष्ट्रातील ऋतुसंक्रमणाचा महिना हा ऑक्टोबर महिना म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये माळेगाव व देवळाली येथे सर्वाधिक थंडीची नोंद झालेली आहे. माळेगावमध्ये पॉईंट सहा अंश सेल्सिअस इतकी नोंद एकोणीसशे दोन मध्ये, तर इतकीच नोंद एकोणीसशे साठ मध्ये देवळाली येथे झालेली आहे. कोकणमध्ये वर्षभर सम व दमट हवामान आढळतो. महाराष्ट्रातील कोकणमध्ये सर्वाधिक म्हणजे एकोणीस अशा तापमान कक्षा आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद ही चंद्रपूरमध्ये झाली आहे, ती म्हणजे सोळा मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी आणि ती होती अठ्ठेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस. यानंतर नागपूरमध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली, ती होती सत्तेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस आणि त्याखालोखाल जळगावचा नंबर लागतो, तेथेही आठ सत्तेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस इतकीच उच्च तापमानाची नोंद झालेली आहे. तर ही माहिती घेतली आपण महाराष्ट्राच्या हवामानाविषयी. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील वनस्पती जीवन. महाराष्ट्राच्या सावंतवाडी भागात उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य असून वनस्पतीचे दाट आच्छादन आहे. कोकणात व घाटमाथ्यावर निम सदाहरित अरण्य असून आर्थिकदृष्ट्या ऐन, नाना वृक्ष अशी उपयुक्त वृक्ष आहेत. महाबळेश्वर पाचगणी भागात उपोष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य असून अंजन, हिरडा या प्रकारचे वृक्ष आहेत. पूर्व विदर्भामध्ये अर्ध पानझडी अरण्य असून आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे असे सागवान वृक्ष येथे आढळते. महाराष्ट्रातील देशावर कमी पावसाच्या प्रदेशात उष्णकटिबंधीय वृक्ष पानझडी अरण्य असून खैर, बेल इत्यादी वृक्ष महत्त्वाचे आहेत.
पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात उष्णकटिबंधीय काटेरी अरण्य असून बाभूळ, हिवर या प्रकारचे या प्रकारचे वृक्ष आढळतात. महाराष्ट्रामध्ये एकूण पाच प्रकारची जंगले आहेत. महाराष्ट्रातील एकूण क्षेत्रफळापैकी वनाखालील क्षेत्रफळ हे फक्त एकवीस पॉईंट एक शून्य टक्के इतकेच आहे, जे तेहतीस तेहतीस टक्के इतके असणे अपेक्षित आहे. उपग्रह सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात प्रत्यक्ष दाटवणे हे फक्त अकरा टक्के आहेत. भारताच्या वनक्षेत्रापैकी महाराष्ट्रात असणारी वने ही फक्त आठ पॉईंट सात टक्के एवढीच आहेत. महाराष्ट्रातील सर्वात कमी जंगले ही लातूर या जिल्ह्यामध्ये आढळतात. महाराष्ट्रातील मराठवाडा हा सर्वात कमी वनक्षेत्र असणारा विभाग आहे. महाराष्ट्रातील चंद्रपूरमधील बल्लारशाह येथे सागाची उत्कृष्ट अशी जंगले सापडतात. महाराष्ट्र वन विकास मंडळाची स्थापना ही सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली, ज्याचे मुख्यालय हे नागपूर येथे आहे. महाराष्ट्रातील जंगलाबाबतचे जे महाविद्यालय आहे ते अकोला येथे आहे. तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध सागवानी लाकडाचा बाजार हा परतवाडा येथे आहे. स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार तीन नुसार महाराष्ट्रामध्ये साठ हजार नऊशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनाखाली होते. त्यापैकी दाटवने ही फक्त सतरा पॉईंट दोन टक्के, विरळ वने ही त्रेचाळीस पॉईंट चार टक्के इतकी होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान हे चांदोली येथे आहे, ज्याचे क्षेत्रफळ हे तीनशे सतरा चौरस किलोमीटर एवढे मोठे आहे. महाराष्ट्रातील गडचिरोली हा गडचिरोली हा जिल्हा सर्वाधिक वनाखालील क्षेत्र असणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. एकूण जमिनीपैकी सर्वाधिक वनक्षेत्र विभाग हे विदर्भामध्ये आहे. वनाचे प्रमाण वाढविण्यासाठी पुळणीवर लागवड केली जाणारी वनस्पती ती म्हणजे खडशेरणी. देशावर पडीत व कमी प्रतीच्या जमिनीवर लागवड करतात. देश या प्रांतामध्ये निलगिरी व सुबाबूळ या झाडांची लागवड केली जाते, कारण ते पडीत व कमी प्रतीच्या जमिनीवर चांगल्या प्रकारे वाढतात. कोकण विकास महामंडळ मर्यादित रबर प्रकल्प हा कळंबेस्त सिंधुदुर्ग येथे आहे. औषधे व सुगंधित तेल निर्मितीसाठी उपयुक्त सोशा गवत जे धुळे जळगाव येथे आढळते, तर मुशी गवत हेही त्यासाठी उपयुक्त आहे जे ठाणे येथे आढळते. संत तुकाराम वनग्राम योजना शासनाने सुरू केली होती ती दोन हजार सहा सात साली.
आता आपण पाहूया महाराष्ट्रातील उद्योग. भारतामधील एक औद्योगिकदृष्ट्या पुढारलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ख्याती आहे. मुंबईला तर भारताची औद्योगिक राजधानी म्हणून असे ओळखले जाते. महाराष्ट्रात औद्योगिक उत्पादनामध्ये पहिले पाच उद्योग गट पुढीलप्रमाणे आहेत. पहिला आहे रसायने व रासायनिक पदार्थ, दुसरा आहे खाद्यवस्तूंचे उत्पादन, तिसरा आहे रबर, प्लास्टिक व पेट्रोलियम पदार्थ, चौथा आहे परिवहन सामग्री व सुटे भाग, पाचवा आहे मूलभूत धातू व मिश्र धातू. यांचे एकत्रित उत्पादन दोन हजार दोन तीन साली एक लाख अठरा हजार दोनशे बावन्न कोटी रुपये असून एकूण औद्योगिक उत्पादनाच्या सुमारे त्रेसष्ट पॉईंट तीन टक्के एवढे आहे. यामध्ये रसायने व रासायनिक पदार्थांचा सर्वात जास्त वाटा आहे आणि तो म्हणजे सतरा पॉईंट सहा टक्के. महाराष्ट्रामध्ये साखर उद्योगधंद्यांनी मुख्यत्वे करून पश्चिम महाराष्ट्राचा चेहरा मोहराच बदलून टाकला आहे. ग्रामीण परिसरात ऊसाच्या क्षेत्राच्या परिसरात साखर कारखाने व त्या अनुषंगाने अन्य उद्योगधंद्यांची भरभराट करून विकासाला नवी दिशा प्राप्त करून दिली आहे. महाराष्ट्राने सहकारी तत्वावर साखर कारखान्यांची उभारणी करून भारतात सहकाराचे बीज पेरले आहे. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये कापड उद्योगधंदा, विशेषतः सुती कापड उद्योगधंदा आघाडीवर होता, परंतु आता त्याची बरीच पिछाट झालेली आहे. मुंबईच्या कापड गिरण्या भारतामध्ये वैशिष्ट्यपूर्ण आहेत. दक्षिण महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून इचलकरंजी प्रसिद्ध आहे. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश व मराठवाड्यात देखील कापड गिरण्या असून सोलापूर, नागपूर, चाळीसगाव, औरंगाबाद वगैरे इत्यादी ठिकाणीही कापड गिरण्या आहेत. महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ, महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ व महाराष्ट्र औद्योगिक गुंतवणूक महामंडळ यांचाही महत्त्वाचा वाटा आहे. जसे की आपण मागे पाहिले, महाराष्ट्र ही उत्तर व दक्षिण भारतात जोडणारी भूमी आहे. भारताचा औद्योगिक व आर्थिक कणा म्हणून महाराष्ट्राची प्रसिद्धी आहे. महाराष्ट्राने भारताची नऊ पॉईंट तीन सहा टक्के क्षेत्रफळ व नऊ पॉईंट तीन शून्य टक्के लोकसंख्या व्यापलेली असली तरी औद्योगिक उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा हा तेवीस टक्के इतका मोठा आहे. महाराष्ट्रात सुमारे पंचवीस हजार कारखाने असून तेहतीस हजार कोटी रुपयांचे औद्योगिक उत्पादन होते. उद्योगधंद्यात सोळा हजार पाचशे कोटी रुपयांचे भांडवल गुंतवलेले असून सुमारे बारा लाख कामगारांचा सहभाग आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात प्रदेशाचा असमतोल कमी व्हावा या दृष्टीने नागपूर, औरंगाबाद, नाशिक, भंडारा, रायगड व सोलापूर सारख्या औद्योगिकदृष्ट्या अविकसित जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर औद्योगिक केंद्रे उभारलेली आहेत. महाराष्ट्रातील मधुमक्षिका पालन हे महाबळेश्वर येथे केले जाते. तर महाराष्ट्रामध्ये लाकडी खेळणी ही मुख्यतः पेण व सावंतवाडी येथे बनवली जातात.
सिट्रानेला तेल गाळणे हे देवरुख रत्नागिरी तर टॅटीनंबा कोल्हापूर येथे केले जाते. तर कात निर्मिती ही मुंडवा, डहाणू आणि चंद्रपूर या ठिकाणी केली जाते. पाम तेल किंवा पामोलिन तेल याची निर्मिती ही सिंधुदुर्ग येथे केली जाते. टेंभुर्णी व आपट्याच्या पानापासून विड्या वळणे याचे कारखाने हे सिन्नर, नाशिक, गोंदिया, तिरांडा, देवरी, आमगाव व सालेकसा जे गोंदियामध्ये आहे, तर तसेच भंडारा, तुमसर, मोहाडी, मोहाडी पण भंडारामध्येच येतं, तसेच ब्रह्मपुरी, कामठी व नागपूर व अहमदनगर येथे केले जाते. महाराष्ट्रातील रेशीम उत्पादन हे मुख्यतः बापेवाडा आणि एकोडी जे भंडारामध्ये येते, साबळी व नागभिंड जे चंद्रपूरमध्ये येते, तसेच तसर जे अमराव अमरावतीमध्ये येते येथे केले जाते. तसरमध्ये टणक रेशीम येण्याचे पाणी खाऊन जे किडे जगतात त्यांपासून रेशीम उत्पादन केले जाते. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील अभयारण्य किंवा राष्ट्रीय उद्याने. महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वत, दख्खनच्या पठारावरील डोंगररांगा, सातपुडा पर्वतरांगा व कोकणात वन्य प्राणी राहतात. महाराष्ट्रात वन्य प्राण्यांच्या जोपासनेसाठी महत्त्वाची सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. ही उद्याने चंद्रपूर, नागपूर, भंडारा, उपन मुंबई उपनगर, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहेत. चंद्रपूरमधील ताडोबा, नागपूरमधील पेंच, भंडारामधील उप भंडारामधील नवेगाव, मुंबई उपनगरमधील बोरिवली आणि अमरावतीमधील गुगामाळ ही ती आहेत सहा राष्ट्रीय उद्याने. कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी या दरम्यान असलेले चांदोली अभयारण्य राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये अडोतीस अभयारण्य आहेत. त्यापैकी वैशिष्ट्यपूर्ण अरण्य अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र, अहमदनगर माळढोक पक्षी, कोल्हापूर राधानगरी जिगवा यासाठी प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून शेकरू याला ओळखले जाते. शेकरू हा मुख्यतः खार येथे आढळतो. महाराष्ट्र राज्याचे फुल मोठा बोंडारा. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान हे चांदोली आहे, जे आपण मागे पण पाहिले आहे, ज्याची चौ ज्याचे क्षेत्रफळ तीनशे सतरा चौरस किलोमीटर एवढे मोठे आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, ज्याचे चौर क्षेत्रफळ हे नव्वद चौरस किलोमीटर आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबईतील बोरिवली येथे आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य हे अहमदनगर व सोलापूर यांच्यात वसलेले आहे माळढोक पक्षी अभयारण्य, ज्याचे क्षेत्रफळ हे आठ हजार पाचशे चौरस किलोमीटर एवढे आहे. तर राज्यातील सर्वात लहान अभयारण्य हे देऊळगाव येथील रेहकुरी हे आहे. हे अहमदनगर येथे आहे. याची चौर याचे क्षेत्रफळ फक्त तीन चौरस किलोमीटर एवढेच आहे. राज्यातील पहिले पक्षी अभयारण्य हे रायगड येथील कर्नाळा येथे स्थापन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातून नाहीसे झालेले प्राणी ते म्हणजे चित्ता, चिंकारे व काळवीट. महाराष्ट्रातील मगर प्रजनन केंद्र म्हणून ताडोबा याला ओळखले जाते. महाराष्ट्रातील पहिले व देशातील तिसरे सागरी राष्ट्रीय उद्यान हे मालवण आहे. मालवण हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मोडते. भारतातील सर्वात मोठे स्थलांतरित व स्थानिक पाणपक्ष्यांसाठी राखीव अभयारण्य केवलादेव पाणपक्षी अभयारण्य हे आहे. भारतातील पहिले व एकमेव मोर अभयारण्य जे बीडमध्ये आहे ते म्हणजे नायगाव. महाराष्ट्रातील सर्वात जुने अभयारण्य ते आहे राधानगरी, जे कोल्हापूरमध्ये आहे. या अभयारण्याची स्थापना एकोणीसशे अठरामध्ये करण्यात आली होती. तर ह्या आपण पाहिला महाराष्ट्राचा समग्र Bhugol भाग दोन. यामध्ये आपण महाराष्ट्राची प्राकृतिक रचना, हवामान, वनस्पती जीवन, उद्योग, अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.